Nashik च्या बागलाण तालुक्यातील शेकडो आदिवासी बांधव माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली कांद्याला हमीभाव द्यावा, हक्काच्या वनजमीन मिळाव्यात, शबरी घरकुलाला वाढीव निधी मंजूर करावा अशा प्रमुख मागण्या घेऊन रस्त्यावर उतरले असून हे लाल वादळ विविध मागण्या घेऊन पायी लाँग मार्च काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
सुरगाण्यातून बर्डीपाडा येथून निघालेले हे लाल वादळ Nashik च्या दिशेने रवाना झाले असताना जे पी गावित यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आता कळवण, बागलाण पाठोपाठ विविध तालुक्यांतून देखील हजारो आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी होत आहेत.
नमस्कार, मी अनिल पवार. आपण पाहत आहात N T V news Marathi आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी breaking news आपण बघत आहोत. या ठिकाणी बागलाण तालुक्यातील काही कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आपल्या समोर आहेत आणि मोठं जन आंदोलन आमरण उपोषणासाठी पायी मोर्चा या ठिकाणी बागलाण ते Nashik Nashik येथे निघालेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संवाद आपण साधूया. हा दादा, या ठिकाणी आपण शेकडोच्या संख्येने आदिवासी बांधव लॉंग मार्च मध्ये सहभागी झालात, आमरण उपोषण आपण पुकारलेलं आहे. काय आपल्या मागण्या असणार आहेत आणि कधी उपोषण असणार आहे?
आमचा आदिवासींचा हा जो मोर्चा आहे हा Nashik मध्ये जाणार आहे आणि आमच्या वन पलाट धारक आम्ही आदिवासी लोक आहोत आणि आमचे जे वन फा फा प्लाट मिळालेले आहेत ना, ते आम्हाला कम मंजुरी मिळालेली आहे, पण कमी क्षेत्र मिळालेले आहे आणि ते आमच्या वैयक्तिक नावावर व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही हा मोर्चा जे पी गावित यांच्या मार्फत Nashik मध्ये चाललो आहेत आणि त्या दृष्टीने आमचं हे लाँग मार्च निघालेले आहे. आणि परत अजून आम्हाला बेघर असतो किंवा प्रधानमंत्री आवास योजना शबरीचा घर असतो, पण त्याच्या त्याच्यामध्ये एकदम म्हणजे सरकारने निधी कमी दिलेले आहे. म्हणजे एक एक लाख चाळीस हजार याऐवजी आम्हाला कमीत कमी अडीच ते तीन लाख तरी द्यायला पाहिजे कमीत कमी, म्हणजे त्याच्यामध्ये घर पूर्ण होतो. आणि एक सांगायचे तात्पर्य असं आहे की मशानभूमीसाठी सरकार पाच लाख देता आणि लोकांच्या राहण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी सरकार का दीडच लाख देतोय? म्हणून आम्ही या शेतकरी बांधव आम्ही आणि आमच्या कांदाला पण भाव मिळत नाही आणि आम्ही म्हणजे पावसा पावसामध्ये कामधंदा करतो, शेतीबाडी करतो, आम्हाला आमचा माल निघतो, आम्हाला परत अ, भाव मिळत नाही, कांद्याला मिळत नाही. नागली सावा वरई आमच्या आदिवासी लोकांना कोणताच म्हणजे भातला सुद्धा भाव मिळत नाही. म्हणून आम्ही आणि आमच्या आदिवासी पोरांचं जे शिक्षण, या शिक्षणमध्ये फारच आ- आमच्या आदिवासी मागे आहेत आणि त्यांना नोकऱ्या पण मिळत नाही आणि पैसे मागता जास्त, काही शिकलेले असता दे दहा लाख पाच लाख असे पैसे मागता आणि परत मग आम्ही आदिवासी कुठून द्यायचं? आज आमच्याकडे उत्पन्न तेवढी नाही आहे. आज वर्षाचे जगण्यासाठी आम्हाला ऐपत नसल्यामुळे आम्ही शेतीमजूर करतो आणि अ, जंगलामध्ये राहून आम्ही कामधंदा करतो. म्हणून आम्हाला कोणत्या तरी नेत्यांचे मार्फत आम्हाला हे पाऊल उचलावा लागतोय आणि त्यामुळे आम्ही लॉंग मार्चने चाललोय. आमचे लेकरं बाळं आम्ही उपाशी कसं ठेवायचं आणि त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी करून द्यायचे. मग आमचा कोणीतरी नेता असला त्यांच्याबरोबर आम्हाला जाऊन हे निर्णय घ्यावा लागतोय.
लॉंग मार्च काढलेला आहे.
आमच्या ज्या फारीस प्लॉटच्या जमिनी आहेत त्या आमच्या नावावर झाल्या पाहिजे आणि ते शबरी घरकुल आहे ते पण आम्हाला मिळायला पाहिजे आणि कांद्याला भाव भेटायला पाहिजे. जे समजा त्याने प्रमाणपत्र दिलं आमच्याला, त्याच्यात चाळीस आर आहे आणि आमच्या ताब्यात जेवढी जमीन आहे ना तेवढी सरकारने आमच्या सातबाराला केली पाहिजे.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.